ये हा सरपंच पाण्यावर बसला पाहिजे आडवा. चला 1 2 3.
सापडली का जागा जेवायची?
हो.
Finally ठरलंय कुठे जेवण करायचं. आणि भूक पण लागली आहे मुलांना.
या इकडून या असे.
काय नाही करणार त्या पोलीस काकांचा मित्र,
मित्र
म्हणजे त्यांनी जीव लावलाय ना त्या कुत्र्याला. बघा आर्मीवाले पोलीस काका, पप्पांचे फ्रेंड.
आर्मी वाले पोलीस काका. वाट काय रे, हट. अरे जा ना, मारू का तुला दगड?
थांब राहणार तू
डर गया.
<laughs> नाही रे,
पीना उसको, पीना उसको, भगाने की आदत डालो. हाँ,
ए मारू नका, म्हणजे मग तो जास्त चिडेल अजून. नाही तर घरी होत्या त्याच्या एक्स्ट्राच्या, त्या पण पोळ्या आणायला पाहिजे होत्या.
तो गाई नंतर खाल्ला.
काय काय एक्स्ट्राच्या पोळ्या टाकल्या होत्या पुरं होत्या का?
ना चल, आणायला पाहिजे होतं गाडी.
जाऊ दे, हेच भरपूर आणलेलं आहे, यातलं देत.
खंबे होते पहिले आणि त्याला त्रिकोणी.
आपलं अगोदर ठरलं होतं त्या साईडला जेवण करायचं. हे बघा रोडच्या त्या बाजूला असं डोंगरच्या पायथ्याशी तिथं छोट्याशा टेकडीजवळ. पण मग पाऊस आलेला आणि मग आम्ही नंतर मग असं जाऊन मंदिरात गेलेलो परत. आणि मग तिथे आसपास पण मग आपण आता जेवण करणार तर मग ते खरकाट वगैरे इकडे तिकडे पडण्यापेक्षा आम्ही असं गोल आता फिरून आणि आम्ही आता इकडे आलेलो आहे. अशी छोटीशी टेकडी आहे. हा, इथे अगोदर बहुतेक असं शेड वगैरे होतं बसायला जागा, असं घुमट होतं वाटतं जुनं. तर तिथे आपण आता जेवायला बसू. हे जेवायची तयारी करताय. तर चला, भूक लागली आता सर्वांनाच, पहिले जेवण करून घेऊ आता आपण. आणि जेवणामध्ये काय काय आणलेलं आहे ते दाखवलंच मी तुम्हाला. मस्त वनभोजनाचा आनंद घेऊ आपण आता. वनभोजनाला सुरुवात झालेली, छान छान आहे बघा मस्त. भजे, वडे, बटाटा चटणी.
घरच्या सारखीच चव आहे.
मग घरच्यासारखे तर मग घरचं आणलंय तर घरचीच चव लागेल ना.
नाही, जागा बदलल्यावर चव बदलेल बा.
हा बघा, पण मग दोन घास जास्त जातील ना या मोकळ्या वातावरणामध्ये, एवढं होईल फक्त.
तर मग हा,
चला आता दादू बस, चल. हात धुतले का?
हो.
ओके, हात धुवून घेतले, आता जेवून घेऊ. पाण्याची बॉटल पण घेऊन आलेलो आहे, सर्व साहित्य घेऊन आलेलो आहे आम्ही. भरपूर आपण असा डबा बनवून आणलेला होता, पण वाऱ्याच्या वेगाने खायचं काम चाललेलं आहे. भूक लागलेली सर्वांनाच आणि थोडंसं हे हिरव्या वातावरणामध्ये दोन घास जास्तच जातात. हे बघा, अशा वातावरणामध्ये आम्ही जेवण करतोय, काहीतरी वेगळा अनुभव, मस्त एकदम छान मजा येते. आणि इकडे जेवणामध्ये भजे, त्याच्याने अजूनच एक वेगळाच फ्लेवर आलेला आहे जेवणाला.
पोळ्या मस्त नरम आहे.
पोळ्या छान आहे. पूर्वा दीदीने घाईघाईमध्ये पूर्वा दीदीनेच बनवल्या, बाकीचं माझं सर्व आवरेपर्यंत. आणि झटपट आवरलं सर्वांनी.
सर, देऊ का चटणी? अरे वा.
त्यांचं म्हणजे अचानकच ठरलेलं की जाऊया असं, आणि मग तेवढ्या वेळात पटपट पटपट आवरलं आम्ही आणि निघालेलो. कारण कुठे जायचं म्हटल्यावर आणि त्यात जर डबे करून जायचं म्हटल्यावर मग थोडं घाई होऊन जाते.
ते बोलले होते कोरडं पिठलं बनवून घे, पण मग मुलांचं म्हणणं बटाटा चटणी खायची, तर मग
काय नाही, काय नाही, मुलांचं नाही म्हणणं, माझ्या शब्दाला किंमत नाही ना घरात.
नाही का? नाही तसं नाही हो, मग असं आहे का?
मग
म्हणजे तुम्हाला पिठलं एवढं आवडतं का रात्रीच बन?
असं नाही, मी जर म्हणलं पिठलं तर पिठलंच बनलं पाहिजे ना.
म्हणजे मग मुलांचं ऐकायचं नाही का मम्मी?
मुलांच्या आडून बंदूक माझ्या तुला माझ्या मनासारखं करायचंच नाही ना.
मग तुम्हाला चटणी आवडली नाही का, बटाटा चटणी?
या जागेवर काही पण खाल्लं जाईल, इतकी भूक लागली आता.
हो हां, हे महत्त्वाचं आहे. तर चला आता पटपट जेवण करून घेतो.
नाही, चटणी छान आहे, काय अडचण नाही.
छान आहे ना?
मस्त आहे वा.
भारी मजा येते. भरपूर भूक लागली ती, जवळपास संपत आलेलं आहे, आता थोडं थोडं बाकी आहे. आणि आता संपत आलंय तर मग आता सुसू चाललेली आहे, कारण ठेचा खाताय मधून मधून. आणि इकडे हे बघा, यांची पण मजा झालेली, मधून मधून सारखी पोळी मिळते त्यांना. आणि त्यांना चीज मालकीच पाहिजे, पण दादू देणार नाहीये <laughs> कारण आम्ही सर्वांनी संपवले हे बघा.
एखादा काय चालू चीज मार्क.
मग असं का?
हा मग मजा येईल ना त्याला.
गोड आहे बिस्किट.
नको.
बरं, अर्धा अर्धा द्यायचा खातो का बघा.
खातो का म्हणजे खायला खाईलच तो.
गोड खाता का पण असं माझं म्हणणं.
घ्या दादा.
चीज मालकिस्ट कर मजा. तो इतका डिमांड घेतो आणि मग खातोय बरं.
खाल्लं.
प्रत्येक वेळेला दिलं का 2 मिनिटं बाजूला तोंड करून.
काळजावर दगड ठेवून दिलं मी.
आणि हे बघा इकडे
कसं कसं लागतंय.
मी माझ्या काळजावर
मंदिर मस्त.
<laughs> काय
दगड ठेवून दिलं.
<laughs> काय म्हणतो दादा?
मी माझ्या काळजावर दगड.
काय
दादाचा सर्वात फेवरेट आयटम आहे चीज मालकिस्ट, आणि त्यांनी काळजावर दगड ठेवून <laughs> त्याच्या फ्रेंडला दिलंय.
चीज मालकी फ्रेंड लहानपणी किती पिल्ला आणायचा तो रडायचा.
मग लहानपणी त्याला मग रडायचा पिल्ला आणण्यासाठी. आम्ही जर नाही म्हटलं तर आणू दे ना मम्मी, छोटंसं पिल्लू घेऊन यायचा, मग 2-3 दिवस ठेवायचा, मग नंतर म्हणायचा का नको लहान येतो, त्याच्या मम्मीपासून कसं लांब ठेवायचं, आणि मग परत जाऊन देऊन यायचा. लय मजा यायची. एक वेळ तर एक पिल्लू त्याचे पप्पा देऊन आलेलं तर आल्यावर रडायला लागला का माझं पिल्लू का बरं देऊन आले, कारण तो शाळेत गेलेला होता. मग त्याला समजून सांगितलं का तुला कशी तुझी मम्मी लागते, मग त्याला पण त्याची मम्मी लागते. असं बालपणच वेगळं राहतं. तर चला.
छत्री पाहिजे आता त्याला, छत्री पाहिजे.
नेवाय.
ए का ठेप ठेवू राहिले तुम्ही त्याची? हा आता त्याला छत्री पाहिजे का?
ये बाबा ये. छत्री दे.
बस झालं आता. हे बघा पावसा.
जब से मेरी शादी हुई तब से मैं हमाली कर रहा हूँ. देखो छतरी में पकड़ रहा हूँ और मैडम वीडियो बना रही है.
द्या, मी पकडते.
ऐसी बात है क्या?
फिर
हा
सगळी छत्री तिखट झाली, तिला हात
तुम्ही दुसऱ्या हाताने घ्या ना.
हे बघ, तिला सगळे ते चटणी बिटणी लागली.
हे ठेचा खाऊ ना.
हे बघा फायनल आपलं आता जेवण झालेलं आहे आणि आपण जे जे काही असं साहित्य आणलेलं आहे ते सर्व व्यवस्थित करून आपल्या आपल्या एका पिशवीत भरून घ्यायचं आणि मग आपल्या आपल्या घरी डस्टबिनमध्ये टाकायचं.
हे बघा, एका पिशवीमध्ये भरून घेतलंय सर्व. खाली काहीच तुम्हाला सांडलेलंही दिसणार नाही. इथं जेवण केलेलं आहे आम्ही, काहीच असं पडू दिलेलं नाही आम्ही खाली. म्हणजे काय असेल ते साहित्य बघा आपल्या पिशवीमध्ये भरून घेतलेलं आहे. आपल्या आपल्या पाण्या बाटल्या आहेत त्या पण आपण आपल्या बॅगमध्ये टाकून घेऊ आणि घरी नेऊन मग आपण आपल्या डस्टबिनमध्ये टाकू. असं बॅगमध्ये सर्व साहित्य भरून आणलेलं आहे आणि त्याच्यातच आपण आपलं आपलं साहित्य भरून न्यायचंय. पाणी प्यायचं रे?
तुझ्यासारखा विचार सर्वांनी केला तर इकडे असं
आहे का तिकडे कचरा आहे?
इकडे बघा ना, जेवल्यानंतर सगळ्या प्लेट बीट आहे.
हा ना
दाखव तिकडे.
येऊ शकतो ना आपण, आपल्या आपल्या घरी न्यायचं आणि ट्रॅक्टर गाडीमध्ये टाकू शकतो, हरकत नाही. एक दिवस येईल आणि सगळे मंडळी स्वच्छतेचं
तर आपलं सर्व साहित्य आपण आता बॅगमध्ये पॅक करून घेतलेलं आहे आणि पाणी वगैरे पिऊन घेऊ आणि मस्त असं वनभोजन झालेलं आहे आपलं.
पालन करतील. त्याचा खाली
पण जेवण केलं इथे आणि बॅगमध्ये सर्व साहित्य ठेवलंय आणि वातावरण बघा किती छान आहे. डोंगर बघा किती जवळ आहे आपल्यापासूनच, किती छान वाटतंय. आणि इकडे चंद्रेश्वर महादेवांचं मंदिर, ओम नमः शिवाय. आणि इकडे पण छान छान वातावरण आणि भरपूर गाड्या येत आहे वरती. आता छान रोड झालेला आहे त्याच्यामुळे यायला खूप इझी आहे. भरपूर भाविक भक्त येत राहतात, दिवसभर गर्दी असतेच, असं म्हणजे कायमच गर्दी असते इथे चंद्रेश्वर महादेवांचं दर्शन घेण्यासाठी. आणि आपण आता इथे बसून थोडंसं फोटो काढू आणि मग जाऊया घरी. असं छान छान मस्त वनभोजनाचा आपला मस्त कार्यक्रम झाला म्हटलं तरी चालेल आणि निसर्गाचा आनंद घेता आला आणि महादेवांचं दर्शनही घेता आला. असा छान छान व्हिडिओ आपला, तर तो व्हिडिओ बघत राहा तुम्ही. अजून पुढे कंटिन्यू करते मी. तर थोडा वेळ बसू आपण, आता फोटो काढू. झाडाखाली थोडा वेळ थांबावं लागेल, पाऊस आलेला आहे. जेवण झाले, त्यानंतर थोडेसे फोटो काढले आणि आता निघत होतो आम्ही. गाडी घेऊन आले होते ते, पण मग आता पावसामुळे थोडा थांबावं लागेल. इथे झाडाखाली थांबलोय आपण आता. पावसाने आज चांगलाच
सरीवर सरी चालूच राहता इकडं.
वरती बहुतेक डोंगरामुळे ना अधून मधून सारखं येतच राहत.
मुंगळा किडा
किडा असं <laughs>
तो चावतो, रक्त येतं.
असं का?
मी मला ऐकत नव्हतं बरं सांगा.
हो का?
डन.
हा, आता तो पोर्ट्रेट मध्ये फोटो घे.
नमस्ते.
आता लावे, आता आम्ही इथे आलेलो आहे आणि आम्ही चौघ पण एका छत्रीत आहे.
हा.
मी आहे का? मी दिसतोय का?
हो.
दिसते, दिसते. पदर घेतलाय बाई.
वाढला पाऊस. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आलेल्या बाई त्यांनी पदर घेतला का?
<laughs> असं नाही हो, पाऊस लागतोय ना मला.
महाराष्ट्राची संस्कृती आहे ही.
व्हिडिओ काढायचा इच्छा करून टाकू द्या.
बघा इथे बकऱ्या चालल्या होत्या, <laughs> बकऱ्यांचा पण मजा घेतली यांनी.
चला.
आणि इकडे तलावामध्ये आपल्याला असे मस्त दगड फेकायचे आणि थोडा वेळ इथं घालवतोय आपण.
मारा चला.
पकडायची
हा मम्मी, अशी उलटी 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 अशी.
अशी अशी. हां, शिकवत आहे मला कसं फेकायचंय बघू.
आणि हे बाय असं फुल स्पीड फुल स्पीड आडवं होऊन साप्या.
हां, फुल स्पीड आडवायचं, असं आडवायचं
ये हे हा सरप्राईज पाण्यावर बसला पाहिजे आडवा.
असं. हां, फेकू.
चला 1 2 3.
2
माझ्या ह्याने खाल्ली बाई दोन टप्पी.
माझ्या ह्यानी एक पण खाली वत पण गेलं.
माझे पण नाही, माझे पण इथंच पडलं.
दोन टप्पी म्हणजे पहिली आणि दुसरी. नीट.
इस दिल की बातों में जो आते हैं वो भी दीवाने हो जाते हैं, मंजिल तो राही ढूंढ लेते हैं, रस्ते मग.
पप्पांची पॅन्ट डायरेक्ट पाच पाच.
एवढी सिरियस झाली. इथे पठारावर बसलेलो आहे आणि खाली बघू शकताय तुम्ही चांदवड किती छान दिसतंय. तिकडे सर्व घरे घरे दिसताय, जवळच तलाव पण आहे आणि इकडे नॅशनल हायवे पण आहे. इकडं रेणुका मातेचं मंदिर, असं वरतून सर्व चांदवड दिसतंय आणि खूप छान वाटतंय. इथून जायचीच इच्छा होत नाही, इतकं मस्त वातावरण आहे आणि सर्वीकडे हिरवं हिरवं वातावरण, मधून मधून रिमझिम पाऊस पण येतोय आणि डोंगरावर थोडे थोडे धुके पण आहे, असं मिक्स सर्व वातावरण आहे. तर आम्ही बराच वेळ आता इथेच घालवला आहे. आता निघायचं आहे पण प्रतीक आणि त्याचे पप्पा तिकडे फोटो काढताय. अजून काही कोणाची जायची इच्छा होत नाहीये, तर अजून थोडा वेळ थांबू आणि मग निघूया आपण. भरपूर असा आता वेळ झालेला आहे आणि बॅटरी लो होते जास्त करून पूर्वाची, कंटाळा आला म्हणते, आता जायचं आहे घरी. आणि एकदम छान असं वातावरण, भरपूर तिकडे पण मुलं फोटो काढताय, फॅमिलीज पण आलेल्या आहे. इकडे पण बघू शकताय तुम्ही, हे बघा, ही पण फॅमिली आलेली आहे आणि प्रतीक दादा आणि त्याचे पप्पा पुढे गेलेले आहे आणि आम्ही पण चाललोय. तर हां, आणि आता थोडंसं ऊन पडायला बघितलं ना, आम्ही होतो तर पावसाने आम्हाला किती परेशान केलं, मध्ये मध्ये किती पाऊस आला, जेवताना तर एवढे हाल झाले.
आणि आता थोडं ऊन पडायला लागलेलं आहे.
थोडा वेळ थांबून आणि मग नंतर आम्ही वरती टेकडीवर जाऊन जेवण केलं. पण खूप छान जेवण पण दोन घास जास्त गेला असं मोकळ्या वातावरणामध्ये. आणि म्हणजे घरी तर रोज जेवतोच आपण, तर वेगळं थोडं वातावरणामध्ये जेवायला छान वाटलं. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू. यांचं काय चाललेलं आहे बघू.
पाण्यात दगड फेक.
हे बघा, पाण्यामध्ये असे आडवे दगड फेकताय, कोणाची टप्पी किती वेळ जाते असं चाललेलं आहे त्यांचं. मी पण ट्राय केलं पण मला काही जमलं नाही. <laughs> तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू आपण. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना पूर्वा बाय बाय. दादू कुठे? दादू बाय बाय. तर चला आता आपण जाऊया घरी. जायचं का मग आता?
हो हो, नाही.
त्याला थंडीच वाजली जास्त. मागच्या कारण आपण पावसात ओलं झालो ना, ते ओल्याच्या आणि जास्त असं थंडी भरल्यासारखं झालं होतं. कुडकुड कुडकुड वाटाय. आणि सारखा पाऊस होता ना, बंद झालाच नाही.
सगळं ओलं
आणि पाऊस पण जोरात होता जास्त, ओलं होऊन गेलं.
आणि सगळं ओलं होऊन गेलं, तर स्वेटर पण ओलं होऊन गेलं.
हो.
आता.
आता पहिला पाऊस उघडून गेलाय. किती हाल केले आपण इथं बसून. तेच मग घाई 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 जास्त करतो.